शेवटी पक्ष पक्षाच्या काही भूमिका असले काही अडचणी असतात त्या संदर्भामध्ये पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये या संदर्भातला विचार झाला बैठक त्याच्यातून हा निर्णय झालेला मनोजर पाटील म्हणताय अजित पवारांना दुर्बुद्धी सुचलेली आहे पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये हा निर्णय चर्चा केला गेला होता झाला मनोजे पाटील असं की अजित पवारांना दुर्गृती सुचली आहे त्यांनी छगन भुजबळांना मंत्री केला याचा फटका त्यांना जिल्हा परिषदा ग्रामपंचायत यांच्या निवडणुकीत बसेल मनोज दरांगे पाटील यांचं वक्तव्य कोणी काय भावना व्यक्त कराव्याबद्दल मी काय प्रतिक्रिया देणार पक्ष म्हणून आमच्या समोर

छगन भुजबळ ची मंत्री पद की शपथ नाही प्रतिक्रिया प्रत्येक उमटू शकत असतात मी या संदर्भात काही बोलणार नाही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने छगन भुजबळ शपथ झाली ती पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरच्या बैठकीमधून झाली स्थानिक